बिबट्याबद्दल आम्ही हा सांगू इच्छितो की दोन हजार एकोणीसमध्ये बिबट्याची संख्या जवळपास दोनशे होती आणि मागचे पाच वर्षामध्ये हा भागामध्ये बिबट्याची संख्या दहा पटणे वाढलेली आहे दोन हजारची पेक्षा जास्त बिबट्या पुण्याचे उत्तर भागामध्ये आणि नंतर नाशिक आणि अहिलानगर ह्या भागामध्ये झालेलं आहे एक एकंदरीत अंदाज फॉरेस्ट डिपार्टमेंट ग्रामस्थ लोकांकडून येत आहेत त्याच्या अनुषंगाने एवढी बिबट्याची संख्या वाढल्यामुळे त्याचे हल्ल्यामुळे मृत्युमुखी होणारी संख्यासुद्धा अनफॉर्च्युनेटली वाढलेली आहे आणि त्याच्यासाठी उपाययोजना करण्याकरिता मागचे एक महिन्यामध्ये तालुका स्तरावर जिल्हास्तरावर आणि राज्यस्तरावर बैठका पार पडली आहे आणि याच्यामध्ये फॉरेस्ट डिपार्टमेंट आणि स्थानिक लोकप्रतिनिधी आणि स्थानिक लोकांनी काही उपाययोजना सुचवली होती ते आपण मागचे वीस दिवसामध्ये त्याची अंमलबजावणी केली होती त्याच्यामध्ये मुख्यतः लोकांची आणि डिमांड अशी होती की जे वीज पुरवठा असतो ते वीज पुरवठा रात्रीच्या कालात न करता ते सकाळच्या कालामध्ये केला पाहिजे तर त्याला त्याची आपण विशेष मान्यता घेऊन त्याची अंमलबजावणी चालू केली फॉरेस्ट डिपार्टमेंटने हा मागणी केली होती की बिबट्याला पकडण्यासाठी पिंजऱ्याची आवश्यकता आहे तर त्यासाठी डी पी सीमधून दोन कोटी रुपये दोनशे पिंजरीसाठी उपलब्ध करून दिले होते बावीस ऑक्टोबरला जेव्हा शिरूरमध्ये हा दुर्दैव घटना दुसऱ्यांदा घडली होती मागच्या महिन्यामध्ये त्याच्यानंतर त्या भागामध्ये फॉरेस्ट डिपार्टमेंटने दहा दिवसाच्यात जवळपास नऊ बिबट्या पकडले होते आणि त्याच्याशिवाय बाकी जी उपाययोजना आहे सुद्धा आपण त्या भागामध्ये करत होतो मात्र ही सर्व करताना दोन नोव्हेंबरला परत हा घटना घडली आणि एक तेरा वर्षाच्या लहान मुला परत मृ मृत्युमुखी पडला आणि त्याच्यानंतर काल त्या लोका त्या भागाचे जे लोक आहेत त्याचा खूप आक्रोश वाढला हे सर्व करताना आम्ही राज्य शासनाद्वारे केंद्र शासनाकडे काही प्रस्ताव पाठवले होते की या भागाचे जे अतिरिक्त बिबटे आहेत त्यांना दुसऱ्या ठिकाणी शिफ्ट केला पाहिजे या ठिकाणी जे बिबटे आहे त्याचं स्टरिलायझेशन केलं पाहिजे नसबुंदी केली पाहिजे जेणेकरून त्याची संख्यामध्ये जे वाढ आहे जे दहा पटीने वाढत चाललेली आहे ते आपण कंट्रोल करू शकतो पण परवा जेव्हा घटना घडली त्याच्यानंतर हा एक गोष्टी निश्चित झालेली आहे आणि आज सकाळीसुद्धा माननीय मंत्री वनमंत्री मंत्री सराचीही बैठक झाली की आपल्याला हा भागामध्ये जे बिबटे आहे त्याला इथून दुसऱ्या ठिकाणी शिफ्ट करण्याशिवाय कुठलाही पर्याय नाही आहे तर त्याच्याबद्दल आम्ही आमचं मत मांडलं आणि त्यांना माननीय वनमंत्री सराने त्याला मान्यताही दिलेली आहे आणि शिफ्ट करताना आपल्याला दहा पंधरा वीस शिफ्ट करून चालणार नाही जेवढे आपण पकडू त्या सर्वांना शिफ्ट करणे आवश्यक आहे आणि सर्वांना मोठ्या संख्यामध्ये शिफ्ट करणे आवश्यक आहे तर इन प्रिन्सिपल अप्रुव्हल आपण शासनाच्या वन तारामध्ये शिफ्ट करण्यासाठी घेतलेला आहे फॉरेस्ट डिपार्टमेंटने मोठी मोठी संख्यामध्ये कमी वेळेत एवढ्या बिबट्या शिफ्ट करण्यासाठी काही साहित्याची आवश्यकता होती जसं की अतिरिक्त मनुष्यबळची आवश्यकता आहे त्यांना अजून पाचशे पिंजऱ्याची आवश्यकता तसं एकंदरीत त्यांना सातशे पिंजल्याची आवश्यकता आहे याच्याशिवाय ट्रँक्युलायझर गनची आवश्यकता आहे अडीचशेपेक्षा जास्त त्यांना कॅमेरे पाहिजे ज्याचा वापर करून ते स्पोर्ट करू शकतात की बिबट्या कुठे आहेत आणि गाड्या ट्रान्सपोर्ट करण्यासाठी गाडीची पण आवश्यकता आहे आणि ट्रान्स तिथे त्याच्या त्या भागामध्ये आणखीन गस्त वाढवण्यासाठी काही वाहनाची आवश्यकता तसे अशी त्याने सव्वा अकरा कोटीची आमच्याकडे डिमांड सकाळी दिली होती आज मी त्यांना कालच सांगितला होता सकाळी आज त्याने डिमांड दिली आणि डी सी एम सदाचे डायरेक्शनप्रमाणे त्यांना दाखवून आम्ही त्यांना दुपारीच सव्वा अकरा कोटी रुपये मंजूर करून तातडीने त्यांना उपलब्ध करून दिले आणि त्यांना हा डायरेक्शन दिलेले आहे की हा विशेष परिस्थिती आहे आणि कुठलाही टेंडरची प्र प्रक्रियासाठी न थांबता डिझास्टर मॅनेजमेंट खाली आमच्याकडून परमिशन घ्यावा याला मॉडल कोड ऑफ कंडक्टचीसुद्धा जे काही परमिशन लागेल ते आम्ही उपलब्ध करून देऊ तातडीने सर्व गोष्टी घ्यावा आणि जे पकडलेले आहे आज मागचे दहा दिवसामध्ये म्हणजे आजपर्यंत दहा बिबटे आपण पकडलेले त्यांना शिफ्ट करावा आणि आता हे सर्व साहित्याचा वापर करून कमीत कमी वेळामध्ये जास्तीत जास्त बिबट्याला या ठिकाणीकडून जे काही मान्यता लागेल ते घेऊन शिफ्ट करावा कारण शिफ्ट करण्याशिवाय आपल्याकडे पर्याय नाही आहे पुढची घटना कधी पण घडू शकते आणि त्यासाठी आपण थांबू शकत नाही आणि म्हणून हा आवश्यक आहे की आपण हे अतिरिक्त बिबटे या ठिकाणीकडून शिफ्ट करून घेऊ तर त्यासाठी डायरेक्शन आज दिलेले आहे बाकी जे उपाययोजना आहेत म्हणजे आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा वापर करून चंद्रपूर वर्धा भागामध्ये त्या भागामध्ये जे वाघ आहे त्याच्यावर खूप मोठ्या प्रमाणावर कंट्रोल आणलेला आहे तर माननीय वनमंत्री सदाने आज हे पण डायरेक्शन दिले की त्याचाही वापर हा भागामध्ये करावा जेणेकरून ध्वनीचे द्वारे लोकांना आधी कलेल ज्या बिबटा आला पण त्या भागामध्ये आज जेव्हा मी फिरलो आधी पण मी सहा सुद्धा त्या ठिकाणी गेलो होतो तर लोकांमध्ये खूप भयाचं वातावरण आहे आणि लोक म्हणजे इथेपर्यंत सांगत होते की प्रत्येक दिवशी त्यांना बिबटा दिसतो आणि मी जेवढे शेतकऱ्यासोबत आज बोललो एकसुद्धा असा शेतकरी आम्हाला भेटला नाही ज्याने सांगितलं आहे की मी बिबट्या बघितला नाही तर तेवढी जास्त मोठ्या संख्यामध्ये त्या ठिकाणी बिबटे आलेले आहेत आणि हा संकट जे आहे ते संकट वेगळ्या पद्धतीचे आहे आणि त्याला कंट्रोल करण्यासाठी वेगळा उपाययोजना पण करणे आवश्यक आहे तर त्यासाठी अगदी वरिष्ठ स्तरावर बैठका झालेली आज कॅबिनेटमध्ये सुद्धा याच्याबद्दल चर्चा झाली आणि आदरणीय सी एम सदा आणि आदरणीय डी सी एम सरांनी केंद्रीय आ, वन मंत्री सराची सुद्धा मिटिंगची वेळ घेतलेली आहे तीन चार दिवसामध्ये तेही होणार आहे त्या ठिकाणी शासनाद्वारे काही मागणी केली जातील आणि हा जे विषय आहे त्याला लवकरात लवकर मार काढून आपण त्या ठिकाणी जे भयाचं वातावरण तणावाचं वातावरण जे निर्माण झालेलं आहे त्याच्यापासून तिथले ग्रामस्थांना बाहेर काढण्यासाठी सर्व प्रयत्न आमच्या स्तरावरून करत आहोत देखील लावत लावत नाही जे काही शिळे असतील त्यांचं मोठं नुकसान होते भीतीचं वातावरण आहे अधिकारी ऐकत नाही पिंजरे लावत नाही आज दोन गोष्टी आहे याच्यामध्ये पहिले गोष्टी आहेत की त्या भागामध्ये वन विभागाकडे जेवढे पिंजरे होते त्याने त्या त्या भागामध्ये लावले पकडले पण पण ते पुरेशी नाही आहेत संख्या एवढी जास्त वाढलेली आहे की ते पिंजरे त्यांना वाढवण्याची आवश्यकता होती तर त्यासाठी त्याने जेवढी आम्हाला डिमांड केली त्याने सातशे पिंजऱ्याची आधी त्यांनी दोनशेची केली होती नंतर पाचशेची केली होती तर सातशे पिंजरे आता त्यांना आम्ही उपलब्ध पैसे त्यांना उपलब्ध करून दिलेले आहे सातशे पिंजऱ्याचा अर्थ असा झाला की प्रत्येक गावामध्ये किमान एक पिंजरा आता असणार आहेत तर त्याचा जे एक मेसेज असा जात होता किंवा की आपल्याकडे पिंजरे नाही आहे किंवा पिंजऱ्या चा वापर केला जात नाही आहे तो विषय जे आहे त्या सुटलेला आहे त्याच्याबद्दल काही अडचण येणार नाही याच्याशिवाय जे दुसरं आहे की लोकांमध्ये फॉरेस्ट डिपार्टमेंटला घेऊन एक आम्हाला असंही जाणवलं आहे की संवादचा अभाव आहे एक अविश्वासाचा वातावरण त्या भागामध्ये तर फॉरेस्ट डिपार्टमेंटला आम्ही सूचना दिलेली आहे की आपल्याला निहाय टीम गठीत करावं लागेल आणि त्या टीमची सोबत बैठका घ्यावं लागेल मग आपला जे एक संवाद वाढतील आणि लोकांमध्येही आपण जे काही करतो आहे ते फॉरेस्ट डिपार्टमेंटद्वारे सर्व माहिती तिथेपर्यंत पोहोचत नाही आहे आणि तेथील लोकांनी माहिती नाही की त्यांना त्याचे समाधानासाठी त्याची जे गोष्टी आहे ते कोणाला सांगायचे तर या पद्धतीने आम्ही डायरेक्शन दिलेले आहे की सर्किल निहाय तुम्ही तुमची टीम कठीत करा आणि ग्रामसभा निहाय त्याची बैठका घ्यावा आणि जे आपण उपाययोजना करतो आहे त्याची संपूर्ण माहिती त्यांना द्यावा तुमचे नंबर त्यांना उपलब्ध करून द्यावा तर अशा प्रकारचं जे एक मिसकम्युनिकेशन आहे तोही बाहेर पडेल आणि फॉरेस्ट डिपार्टमेंटबद्दल लोकांमध्ये एक चांगला वातावरण निर्माण होतील विश्वास निर्माण होतील आणि त्या लोकांच्या मदतीने आपण हा जे बुकट्याला शिफ्ट करण्यासाठी जे प्रयत्न करतो आहे त्याच्यामध्ये आपण थोडा यशस्वी होऊ शकतो देखो आज आपण हा निर्णय घेतला आहे की संख्याचा विचार न करता आपल्याला जेवढे आपल्या समोर येते त्या सर्वांना पकडून टप्प्याने मान्यता घेऊन सर्व पाठवायचे काय आहे की याच्याबद्दल वाईल्ड लाईफ डिपार्टमेंटने सर्वे केला होता दोन वर्ष माहिती माहितीप्रमाणे चार वर्षा आधी केला होता आणि पुढचा सर्वे दोन हजार सव्वीसमध्ये प्रत्येक चार वर्षाने हा सर्वे असतो तर चार वर्ष आधी जेव्हा केला होता तेव्हा त्याची लोकसंख्या म्हणजे तेव्हा सातशे सांगितली होती आणि आज तीन वर्षानंतर आपण जेव्हा बसतो तेव्हा लोक सांगतो की दोन हजारची पेक्षा जास्त असू शकतात तर आपण हा नंबरचा बंधन टाकू शकत नाही की आपण एवढे पकडू आणि मग शिफ्ट करू आपल्याला काय काय करायची की ज्या ज्या भागामध्ये ज्या ज्या आपल्याला दिसत आहेत त्या सर्वांना ताब्यात घ्यायचे पिंजऱ्यामध्ये टाकायचे आणि राज्य शासन आणि केंद्र शासनाची मान्यता घेऊन आणि त्यांना वन शिफ्ट करायचे आणि वन मी जी माहिती घेतलेली आहे त्याची कॅप कॅपॅसिटी पुरेशी आहे म्हणजे ते आपण किती संख्येने पाठवला तर ते घेऊ शकतात मात्र आपल्याला त्यासोबत थोडासा कोऑर्डिनेशन करावं लागते आणि सकाळी सेक्रेटरी सरांनी से याच्याबद्दल कॉर्डिनेशन केंद्राचे जे सचिव आहे त्याच्यासोबत केलेलं आहे आणि त्याचे त्याने इन प्रिन्सिपल अप्रुव्हल शिफ्ट करण्यासाठी घेतलेलं आहे मात्र आपल्याला याच्याबद्दल जे तातडीने स्टेप करण्याची आवश्यकता आहे ते आपण सध्या घेत आहोत लोकांनाही आम्ही त्या भागामध्ये सांगितलं आहे की असा दिसतो आहे की मोस्टली हा जे बिबट्या आहे ते लहान लोकांना जास्त अटॅक करतो आणि त्यांना जसं असं वाटतं की तो बसलेला आहे म्हणजे खाली बसलेला आहे तर त्यांना वाटतो की जनावर चार पायाचा जनावर बसलेला आहे आणि तो बघून तो त्याच्यावर अटॅक करतो तर थोडासा त्या भागामध्ये आम्ही जेव्हापर्यंत शिफ्ट करत नाही आहे तेव्हापर्यंत एक जनजागृती मोहीमसुद्धा फॉरेस्ट डिपार्टमेंटने घ्यायला सांगितलं आहे की आपण जेव्हापर्यंत सिच्युएशन कंट्रोलमध्ये आणत नाही आहे तेव्हापर्यंत त्या भागामध्ये लोकांना एकटाना कुठेही बाहेर पाठवू नये स्पेशली जे आपले शेताचा भाग आहे त्याच्यामध्ये लहान मुलामुलीला मुलीला पाठवू नये आणि थोडासा आपण जे सकाळीचे सत्र